माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या वाई बाजार येथे प्रतिबंधित अवैध गुटख्याचा साठा असल्याची माहिती मिळताच सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी आपल्या अधीनस्थ कर्मचारी बीट जमादार गजानन कुमरे, कॉन्स्टेबल संतोष मोकले यांच्यासह गुरुवारी दहा वाजता वाई बाजार येथील गुटखा माफिया शेख रेहमान शेख हसन यांच्या राहत्या घरातून मानवी शरीरास घातक व शासनाने प्रतिबंधित केलेला एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. गुटखा चोरट्या मार्गाने विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगल्यामुळे पोलीस बीट जमादार गजानन कुमरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शेख रेहमान शेख हसन यांच्या विरोधात अपराध क्रमांक बावीस ऑब्लिक दोन हजार बावीस कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर व एकशे अठ्ठ्याऐंशी भादवीनुसार व अन्न सुरक्षा मानके अधिनियम दोन हजार सहा कलम सव्वीस दोन एक तीस दोन ए एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Rathod करीत आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, Vidarbha न्यूज, माहूर.